माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर झालेला गोळीबार हा उबाठा गटाच्या पक्षांतर्गत वैमनस्यातून झालेला गँगवॉर. उद्योगमंत्री उदय सामंत. अभिषेक घोसाळकरांवरती गोळीबार करणाऱ्या व्यक्तीचे उदात्तीकरण करण्याचं काम उबाठा पक्षाच्या सामना मुखपत्रातून करण्यात येत होतं. मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे नाव त्यात ओढून त्यांची नाहक बदनामी करून आपले पाप दुसऱ्यांच्या माथी मारायचं काम संजय राऊत करत आहेत. अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस यांच्यात समझोता घडवून फेसबुक लाईव्ह मीटिंग कुणी ठरवली होती, कुणाच्या सांगण्यावरून ठरवली याची चौकशी व्हायला हवी, असंही यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले. उबाठा पक्षाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची हत्या ही गंभीर आणि दुर्दैवी घटना आहे. मात्र घोसाळकरांच्या हत्येनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बदनाम करण्याचा प्रकार जो विरोधक करत आहेत तो अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचा मी निषेध करतो, कारण उबाठा गटातील अंतर्गत गँगवॉरमुळे मॉरिस नोरान्हो याने घोसाळकरांची हत्या केली आहे. या दोघांमध्ये मी नगरसेवक होणार की तू नगरसेवक होणार हा वाद होता. यामधून हा प्रकार घडल्याचे वक्तव्य उदय सामंत यांनी ठाणे येथील आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. घोसाळकरांची हत्या करणारा मॉरिस नोरान्हो याची 4 दिवसांपूर्वीच वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र सरकार हे माफियागिरी आणि गुंडागिरीला पाठबळ देत असल्याचा आरोप उबाठा प्रवक्ते संजय राऊत यांनी केला होता. या आरोपाचे खंडन करून त्याला प्रतिउत्तर देताना उदय सामंत यांनी हे वक्तव्य केले. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाकडून गुन्हेगारीची घटनांवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र सरकारला वारंवार लक्ष्य केलं जात आहे. अभिषेक घोसाळकर यांची हत्या करणाऱ्या मॉरिस नोरान्हो यानेही वर्षा बंगल्यावरती एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचा आरोप ठाकरे गटाने केला होता. या पार्श्वभूमीवरती उदय सामंत यांनी मॉरिस नोरान्हो हा कशाप्रकारे उद्धव ठाकरे गटाशी संबंधित होता हे सविस्तरपणे सांगितले. त्यासाठी उदय सामंत यांनी सामना दैनिकातील कात्रणे प्रसारमाध्यमांसमोर सादर केली. या माध्यमातून सामंत यांनी घोसाळकर यांची हत्या ठाकरे गटातील अंतर्गत वादातून घडल्याचे ठळकपणे अधोरेखित केलं आहे. त्याचबरोबर उदय सामंत पुढे म्हणाले की अभिषेक घोसाळकरांची हत्या करणाऱ्या मॉरिस नोरान्होचे उदात्तीकरण उबाठा पक्षाचे मुखपत्र सामनामधून करण्यात आलं आहे. सामनातून वेळोवेळी मॉरिस नोरान्हो सामाजिक कार्याचा गौरव आणि त्याला पाठिंबा दिला जात होता. मॉरिसच्या कामाला सामनातून दर घोसाळकर कुटुंबियांच्या कामाला मातोश्रीवरनं पाठिंबा दिला जात होता. राज्यात कुठलीही घटना घडली की त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री यांना जबाबदार धरणं चुकीचं आहे. आरोप प्रत्यारोप होतात हे मी समजू शकतो, त्यातून होणारी टीका देखील मी समजू शकतो, पण आपले पाप दुसऱ्यांच्या माथी मारायचे व त्यांना बदनाम करायची ही विरोधकांची प्रवृत्ती आहे, त्याला छेद देण्याची आज गरज आहे.
कायमच सकाळी आरोप प्रत्यारोप करणारे जे आहेत त्यांनी एक फोटो ट्विट केला आणि त्याच्यामध्ये मॉरिस हा माणूस शिंदे साहेबांना नमस्कार करतोय असा फोटो ट्विट करून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा काल काही लोकांनी सुरू केला.
मी पत्रकार परिषद सुरू करायच्या अगोदरच काही कात्रणं आपल्याकडे दिलेली आहे. मॉरिस नावाचा जो कोण माणूस होता, व्यक्ती होती, त्याचं उदात्तीकरण करण्याचं काम हे कोण करत होतं हे सगळं त्या कात्रणांमध्ये दिलेलं आहे. मी एकच त्याच्यातलं जर कात्रण दाखवलं आपल्याला सामना पेपरचं, तर सामना पेपरमधनं तर त्याला असंच म्हटलेलं आहे की कफ परेड ते शिर्डी 115 दिवसांचा मदत यज्ञ, आणि त्या अनेक बॅनरवर असं लिहिलेलं आहे की उबाठाचे पक्षप्रमुख जे आहेत आणि उबाठाचे युवा नेते जे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय आणि यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतानाच मला शिवसेना मोठी करायची, म्हणजे उबाठा शिवसेना मोठी करायची, अशा अनेक बॅनरमध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. मला असं वाटतं की या गोळीबाराचं कोणी समर्थन केलं असतं, गोळीबाराला कोणी पाठिंबा दिला असता तर आम्ही समजू शकतो की याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे. मी जबाबदारीनं सांगतो, कालचं हे गँगवॉर जे आहे हे उबाठा गटातलंच आहे.